He was never a Mahatma, and I refuse to call him Mahatma. You see, I've never in my life called him Mahatma. He doesn't deserve that title. Not even from the point of view of his morality.
आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाच्या आणि तितक्याच वादग्रस्त विषयावर आहे. दोन ऑक्टोबर म्हणजे gandhi jayanti. या दिवशी सरकारी कार्यालयामध्ये गांधीजींची जयंती ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. पण काय खरंच गांधीजी एवढे महान होते? बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या दृष्टिकोनातून गांधीजी न महान होते न महात्मा. एकोणीसशे पंचावन्न मध्ये बीबीसीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक मुलाखत घेतली, ज्यात त्यांनी गांधीजींवर कठोर टीका केली होती. ही मुलाखत खळबळजनक ठरली, कारण बाबासाहेबांनी गांधीजींना चक्क महात्मा मानण्यास नकार दिला आणि त्यांच्या दुटप्पी भूमिकेचा पर्दाफाश केला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या मुलाखतीतील काही महत्त्वाचे मुद्दे, बाबासाहेबांची गांधीजींवरील टीका, गांधीजींची वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेवरील भूमिका, तसेच दक्षिण आफ्रिकेतील त्यांचे काळ्या लोकांसोबतचे वर्तन यांची सविस्तर चर्चा करणार आहोत आणि बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या दृष्टिकोनातून गांधीजी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बहुजन समाजाचे मुक्तिदाते आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते होते. त्यांचे जीवन हे संघर्षमय होते आणि त्यात गांधीजींशी असलेले संबंध किंवा झालेला संघर्ष अतिशय जटिल होता. एकोणीसशे पंचावन्न मध्ये दिल्लीत बीबीसी रेडिओवर एक मुलाखत झाली, ज्यात बाबासाहेबांनी गांधीजींवर थेट हल्ला केला. ही मुलाखत बाबासाहेबांच्या मृत्यूच्या एक वर्ष आधी झाली होती. या मुलाखतीत बाबासाहेब म्हणाले की भारताच्या इतिहासात गांधीजी एक घटना मात्र आहेत, ते युग निर्माता नाहीत. या मुलाखतीत बाबासाहेबांनी गांधीजींशी झालेल्या भेटींचा उल्लेख केला. ते म्हणाले की मी गांधीजींना एका मित्राच्या मध्यस्थीने पहिल्यांदा एकोणीसशे एकोणतीस मध्ये भेटलो होतो. दुसरी भेट एकोणीसशे एकतीसच्या दुसऱ्या गोलमेज परिषदेत झाली, जिथे मी त्यांचा विरोधक म्हणून समोर आलो. तिसरी भेट पुणे करारावेळी झाली, जेव्हा ते तुरुंगात होते. बाबासाहेब म्हणाले की मी गांधीजींना विरोधक म्हणून भेटलो, त्यामुळे मी त्यांचा खरा चेहरा पाहू शकलो. इतर लोक जे त्यांना भेटतात ते भक्त म्हणून भेटतात, त्यामुळे ते फक्त त्यांचे बाह्य रूप पाहतात. मी मात्र त्यांच्या आतला माणूस पाहिलाय. डॉक्टर आंबेडकरांनी गांधीजींच्या दुटप्पी भूमिकेचा उल्लेख केला. ते म्हणतात की गांधीजी नेहमी दुहेरी भूमिका घेतात. इंग्रजी वर्तमानपत्रात जसे की हरिजन आणि यंग इंडियामध्ये ते जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेचे विरोधक दिसतात, लोकशाहीवादी दिसतात. परंतु गुजराती वर्तमानपत्रात जसे की हरिजन बंधूमध्ये ते अधिक रूढीवादी, ब्राह्मणवादी दिसतात. ते वर्णाश्रम धर्म आणि जाती व्यवस्थेचे समर्थन करतात. बाबासाहेबांनी सुचवले की गांधीजींच्या जीवनीकारांनी फक्त इंग्रजी वर्तमानपत्रांचा अभ्यास केला, गुजराती नाही.
पाश्चिमात्य जग फक्त इंग्रजी वर्तमानपत्र वाचते, जिथे गांधी लोकशाहीचे समर्थक दिसतात, परंतु गुजरातीमध्ये ते लोकांना काय सांगतात ते पहा. मुलाखतीत अनुसूचित जातीच्या मुद्द्यावर बोलताना बाबासाहेब म्हणाले की अस्पृश्यता नष्ट करणे पुरेसे नाही, आम्हाला समान संधी हवी जेणेकरून आम्ही इतर वर्गांच्या बरोबरीने येऊ शकू. फक्त अस्पृश्यता धुणे म्हणजे काहीच नाही. आम्ही दोन हजार वर्षांपासून अस्पृश्यतेसोबत जगत आलो आहोत, कोणालाही त्याची पर्वा नव्हती. ही मुलाखत बाबासाहेबांच्या गांधीजींवरील कठोर दृष्टिकोनाचे उदाहरण आहे. बाबासाहेबांनी गांधीजींना कधीच महात्मा म्हटले नाही. त्यांच्या मते गांधीजी या पदास पात्र नव्हते. ते म्हणतात की मी माझ्या आयुष्यात गांधींना कधीच महात्मा म्हटले नाही, ते या पदासाठी पात्र नाहीत, अगदी नैतिकतेच्या दृष्टिकोनातूनही नाही. बाबासाहेब सर्व महात्म्यांचा द्वेष करतात आणि म्हणतात की मी सर्व महात्म्यांचा द्वेष करतो आणि ते राष्ट्रासाठी श्राप आहेत. ते बुद्धी आणि तर्काऐवजी केवळ आणि केवळ अंधश्रद्धाच पसरवत असतात. बाबासाहेबांनी गांधीजींच्या राजकारणाला रिकामा आणि गोंगाट करणार असे म्हटले. गांधीजींचे राजकारण भारतीय इतिहासातील सर्वात कपटी आहे. त्यांनी राजकारणातून नैतिकता काढून टाकली आणि व्यावसायिकता आणली असे बाबासाहेब म्हणतात. गांधीजींच्या कपट आणि फसवणुकीचा उल्लेख करताना ते म्हणतात की कपट आणि फसवणूक ही कमकुवतांचीच, कमजोरांची शस्त्रे आहेत. गांधीजी नेहमीच ही शस्त्रे वापरतात. त्यांचे म्हणणे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी उदाहरण दिले. गोलमेज परिषदेत गांधीजींनी अनुसूचित जातीच्या मागण्यांना विरोध न करण्याचे वचन दिले होते, मात्र त्यानंतर त्याचे लगेचच त्यांनी उल्लंघन केले आणि इंग्रजांनी दिलेल्या अधिकारांच्या विरोधात उपोषणाला बसले. हे अनुसूचित जातीच्या लोकांचा विश्वासघात आहे असे बाबासाहेब म्हणतात. बाबासाहेबांनी गांधीजींना हिंदू मुस्लिम वैमनस्यासाठी देखील जबाबदार ठरवले. हिंदू मुस्लिम वैमनस्य हे गांधीजींच्या कपटी कृतींचा परिणाम आहे. मुंह में राम आणि बगल में छुरी अशा व्यक्तीला महात्मा म्हणता येईल का, असा प्रश्नच बाबासाहेबांनी उपस्थित केला. भारतात महात्मा होणे अगदी सोपे आहे, फक्त कपडे बदलून. गांधीजींमध्ये नैतिकता नाही, सत्य आणि अहिंसा ही जुनी तत्वे आहेत. गांधीजींच्या चातुर्याचा उल्लेख करताना बाबासाहेब म्हणतात त्यांनी कपट आणि नैसर्गिक चातुर्याने स्वतःला पुढे ठेवले. गांधीजींच्या वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेवरील भूमिका जटिल आणि बदलणाऱ्या होत्या, परंतु बाबासाहेबांच्या मते त्या द्वंद्वपूर्ण आणि रूढीवादी होत्या. गांधीजी जाती व्यवस्थेचा निषेध करत असले तरी जातीला पूर्ण नकार देत नव्हते. अरुंधती रॉय म्हणतात की गांधीजी जातीच्या अन्यायाने व्यथित होते, परंतु संपूर्ण जाती व्यवस्थेने नाही. त्यांनी स्पष्टपणे जाती व्यवस्थेचा निषेध केला नाही.
या उलट गांधीजींनी जाती व्यवस्थेचे समर्थनच केले आहे. उदाहरण म्हणून गांधीजींच्या विश्वस्त तत्वाच्या सिद्धांतात ते म्हणतात की श्रीमंत व्यक्तीला त्याच्या संपत्तीचा हक्क राहिला पाहिजे. यातून जातीशी जोडलेल्या आर्थिक विषमतेचे ते समर्थन करताना दिसतात. गांधीजी वर्णव्यवस्थेचे सुरुवातीपासून समर्थक होते. ते म्हणतात, चातुर्वर्ण हा हिंदू परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. बाबासाहेबांच्या मते गांधीजी इंग्रजी वर्तमानपत्रातून अस्पृश्यतेचे विरोधक दिसतात, परंतु गुजरातीमध्ये वर्णाश्रम धर्माचे समर्थक. उदाहरण म्हणून गांधीजी सफाई कामगारांसारख्या अस्पृश्य लोकांना संपत्ती न मिळवण्याचा सल्ला देतात, जे जातीगत व्यवसायांचे समर्थन आहे. याबाबत बाबासाहेब म्हणतात की फक्त अस्पृश्यता धुणे पुरेसे नाही, समान संधी हवी. गांधीजी काळ्या आफ्रिकन लोकांना काफीर असे म्हणतात, जे की द्वेषपूर्ण आहे. त्यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये नेटल पार्लमेंटला पत्र लिहिले. त्या पत्रात त्यांनी लिहिलंय की भारतीय हे आफ्रिकेच्या मूळ रहिवाशांपेक्षा म्हणजेच तिथल्या काळ्या लोकांपेक्षा थोडे चांगले आहेत. एकोणीसशे चार मध्ये जोहान्सबर्ग आरोग्य अधिकाऱ्याला त्यांनी लिहिले, काफीर म्हणजेच तिथले काळे लोक आणि भारतीयांना समान वागणूक देणे व त्यांना मिसळवणे, एकत्र करणे याचा मी कठोरपणे विरोध करतो. ते भारतीयांना आफ्रिकेतील काळ्या लोकांपेक्षा श्रेष्ठ मानत होते. एकोणीसशे पाच मध्ये डर्बन प्लेग बाबत त्यांनी लिहिले की भारतीय आणि आफ्रिकन लोकांना एकत्र ठेवणे ही एक समस्या आहे. गांधीजी आर्यन ब्रदरहुड मानत, ज्यात गोरे आणि भारतीय हे काळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे असे त्यांचे म्हणणे होते. गांधींनी आफ्रिकेतील गोऱ्यांच्या सत्तेला समर्थन दिले व ते भारतीयांना त्यांचे ज्युनियर पार्टनर बनवू इच्छित होते. काळ्या लोकांवर अधिक कर लावण्यास त्यांचे समर्थन होते आणि इंग्रजी साम्राज्याच्या क्रूरतेला त्यांनी अगदीच दुर्लक्ष केले. गांधीजींच्या आफ्रिकेतील जीवनावर अश्विन देसाई आणि गुलाम वाहेद यांनी the south African Gandhi नावाचे पुस्तक लिहिले आहे, ज्यात त्यांनी गांधीजी कसे वर्णवर्चस्ववादी होते, आफ्रिकन काळ्या लोकांच्या विरोधात होते हे अगदी स्पष्ट केले आहे. गांधीजींच्या दक्षिण आफ्रिकेतील वर्तनाने त्यांना वर्णभेदी म्हटले आहे. त्यांनी भारतीय संघर्ष हा काळ्या लोकांपासून वेगळा ठेवला, ज्यामुळे काळ्या लोकांच्या हक्कांना तिथे तडा गेला. गांधीजींना समजून घेताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकोणीसशे पंचावन्नची ती मुलाखत फारच महत्वाची आहे. यात गांधीजींच्या द्वंद्वपूर्ण व्यक्तिमत्वाचा पर्दाफाश होतो. बाबासाहेब गांधीजींना महात्मा मानत नव्हते, कारण त्यांच्या राजकारणात कपट आणि फसवणूक होती. गांधीजी वर्ण आणि जातीचे समर्थक होते, जरी ते वरवर अस्पृश्यतेचे विरोधक दिसत असले तरी देखील. दक्षिण आफ्रिकेत त्यांनी बॅरिस्टर म्हणून काम केले, परंतु काळ्या लोकांविरुद्ध भूमिका घेतली. त्यामुळे गांधीजी हे एक कपटी राजकारणी, जाती व वर्णव्यवस्थेचे तसेच अस्पृश्यतेचे समर्थक व वर्णवर्चस्ववादी होते असेच म्हणावे लागेल. शिवाय ते महात्मा नव्हते यात कोणतीही शंका नाही. आजच्या या दिवशी मुंबई आउटलुक कडून गांधीजींना भावपूर्ण श्रद्धांजली.